की ज्या वेळेला नुकतंच शपथविधी झाला आणि 6-7च दिवस झाले होते. मागच्या एका कार्यक्रमात मी कुठं, मी फार वेळ घेत नाही, 10 मिनिट 5 मिनिटं संपवतो. तर त्या ठिकाणी त्याच दिवशी एक 6 दिवस झाले आणि आम्हाला संध्याकाळी माननीय मोदीजींनी सगळे मंत्रिमंडळांना सहज गप्पा मारायला घरी बोलवलं होतं PM हाऊसला. पण त्याच दिवशी सकाळी दिल्ली विमानतळावरती एक छत कोसळलं होतं आणि दिल्ली विमानतळाचं छत कोसळलं होतं आणि त्याच दिवशी संध्याकाळी आम्हाला सगळ्यांना बोलवलं होतं. आणि सगळ्यांनी, सगळे राज्यमंत्री होते, कॅबिनेट मिनिस्टर नव्हते, कारण राज्यमंत्र्यांनाही कुठंतरी बाबा त्यांच्यासोबत संवाद करावा, त्यांची थोडी भीती कमी व्हावी, असा कुठंतरी उद्देश त्यांचा होता. आणि सहज अशा एकदम अगदी इन्फॉर्मल गप्पा मारायला सुरुवात झाली. प्रत्येकाला सांगत होते की तुझी मिनिस्ट्री सांगा आणि तू हे सांग की काय काय काम मिनिस्ट्रीत गेला का, रिव्ह्यू घेतला का, ब्रीफिंग घेतलं का, कसं वाटलं काय, आणि सांगा म्हणून. माझ्या वेळाला मी म्हटलं की माझ्याकडे सिव्हिल एव्हिएशन आणि सहकार. तर त्यांनी 2च मिनटं थांबले, रुको, आज दिनभर क्या किया. आता त्यांनी हे पहिलं चेक केलं की ह्या वेळेला हे तरी माहिती आहे का दिल्लीत आज ॲक्सिडेंट झाला विमानतळावरती. मग त्यांनी मला विचारलं की आज दिनभर क्या किया. आता त्याच्या पुढे अजून गंमत आहे बघा. आता तुम्हाला वाटत असं सोपं आहे काम, अजिबात नाही आहे. तर तसं झालं मला आणि मी गेलो होतो म्हणून मी सांगितलं की सुबह ऐसा हुआ, दिल्ली एअरपोर्ट ॲक्सिडेंट हुआ, मैं हॉस्पिटल गया, बाद में एअरपोर्ट गया, ऐसा ऐसा. ठीक आहे, सगळं ऐकून घेतलं, मान हलवली आणि पॉज घेऊन मला म्हणले, आपको पता है आप 2.5 घंटे लेट पोहोचे वहाँ पे. आता असं म्हटल्यानंतर मला वाटलं अरे कुठून इथं आलो मी, काय काय करणं आपला कार्यक्रम झाला वाटतं. ही जी पद्धत आहे. शिवाय त्याच्यानंतर आता परत एक 8-10 महिने झाले असतील, हरियाणातल्या एका एअरपोर्टचं उद्घाटन होतं आणि खरं तर शेजारी बसायचं म्हटलं नको वाटतं, तुम्ही तिकडं बघा मी इकडं बघतो, असंच असतं सगळं ते. आणि तिथं शेजारी बसलो, विमानतळाचं उद्घाटन होतं, कार्यक्रम चालू होतं आणि ते असे बाजूला आले, म्हटलं झालं काहीतरी आता. तर मी गेलो शेजारी, असा 10-12 महिने हो गए, एक बार आओ तो सही, क्या किया क्या नहीं किया जरा बताओ तो सही. म्हणलं आता हे काही खरं नाही दिसत आपलं ह्या सगळ्या ह्याच्यात. म्हणून मी तुम्हाला म्हणतो भारी वाटतं सगळं. म्हणजे अमितभाईंचा एक अनुभव असाच आहे की खरं तर नवीन मंत्री, मला कामही शिकायचे, मला अजूनही शिकतोय, मलाही नाहीतर आपणही सगळे बघतो की हे काही संबंध नाही, एका महापालिकेच्या क्षेत्रातनं देशाचं क्षेत्र बघायचं म्हणजे हे काही माझं काम इतकं सोपं मला वाटलं ते त्याच्यापेक्षा जास्त अवघड निघालं. आणि आमचं विश्वविद्यालयाचं, त्रिभुवन विश्वविद्यालयाचं बिल होतं, लोकसभेत त्यांनी मांडलं. आता लोकसभेत आणि राज्यसभेत, लोकसभेत झालं ते राज्यसभेत येतं, आणि लोकसभेत जसं बिल मांडून झालं त्यांनी मला बोलावून घेतलं आणि मला सुन राज्यसभा में तुझे बिल रखना है, रिप्लाय भी तुझे करना है. माझ्या पोटातच गोळा आला. अरे तर माझा कार्यक्रम सुरू झालाय त्याच्या आधी संपायचा. मनातल्या मनात म्हणलं साहेब तुम्ही का रिस्क घेताय.
म्हणलं, काय रिस्क घेताय तुम्ही? मेधाताई होत्या. तर मला काही सुधरेनाच. आणि पुन्हा त्याच्यात अजून एक सांगतात, ठीक है, मैं भी बैठूंगा सदन में. अरे म्हटलं आता, मी म्हटलं, मी बोललो मग, मी म्हटलं, आप बैठोगे तो और टेंशन आ जाएगा. अरे टेंशन कैसा? कल पीएम साहब के बाद सामने अगर बोलना पड़ेगा तो ऐसे बोलोगे? जाओ, थोड़ा अच्छा अभ्यास करो. आणि बाहेर पडताना परत म्हणले, रुको जरा, हिंदी की प्रॅक्टिस करो. का त्यांना माहिती आहे, खायला पियाला वालाच दिसतो हिंदीच. त्यामुळे हे सगळं म्हणजे खूप दिसतं तसं नाहीये काही. आता यांनी पाठवलं म्हणून गेलोय, मला काय माहिती.